बघा पाऊस, बघा मित्रांनो पाऊस किती जोरदार चालू आहे पाऊस. हा आहे मानखुर्दचा पाऊस. पाणी साचलं खाली, पाणी पूर्ण भरलेलं आहे. तर मी ऑफिसला निघालोय. बघा रस्ता पूर्ण पाऊस, पूर्ण वातावरण आहे पावसाचं. हे बघा भयंकर चालू आहे जोरदार. आज बराच पाऊस आहे, वातावरण पूर्ण ढगाळ आहे. पाऊस पूर्ण बघा, पूर्ण पाऊस येतोय. आज काय पाऊस काय थांबणार नाही ना, जरा डेंजर आहे पावसाचा. खूप पाऊस आहे आज, बराच पाऊस आहे. कसं काय वाटतंय पावसाचं वातावरण? बघा वातावरण मित्रांनो, पूर्ण वातावरण, पूर्ण पाऊस आहे, पूर्ण पाणी भरपूर पाणी. मानखुर्दला आज मस्त पाऊस पडत आहे बा, खूप पाऊस आहे. कसं काय वाटतंय वातावरण? हा छोटासा हलकासा व्हिडिओ काढत आहे.
आता मी चाय पित आहे. थोडा चाय वगैरे पिऊन निघावं लागेल मला ऑफिसकडं. चला तर आता मी निघालो आहे. पाऊस रिमझिम रिमझिम चालू आहे, थांबतो थांबतो अचानक येतो. पाऊस आहे चालू, पाऊस काही थांबणार नाही. हे बघा मानखुर्दच्या ब्रिजजवळ पाणी, ब्रिज खाली. हा ब्रिजून मी चाललो आहे, ब्रिज खालून चाललो आहे. हे बघा पाणी साचतं इथं स्टेशनला, गाड्यावर पूर्ण जाम आहे. हा बघा रस्ता, हा मानखुर्द स्टेशन. हमेशा पाणी इथं जास्त पाणी भरतं इथं. हे बघा कसं काय आहे, हा पूर्ण मानखुर्द स्टेशन आहे. पावसाने इथं पाणी पाणी भरत असतंय.
हे बघा, गाड्या अर्धाल्या पूर्ण जाम होतात याच्यामध्ये, पाण्यामध्ये. चला मग आता मी चाललो आहे ऑफिसला, स्टेशनला आलो आहे. मग हे मानखुर्द स्टेशन आहे पब्लिक प्लेसमधून. चला. चला मग भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.